निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानंतर प्रत्येक पक्ष आपला उमेदवार ठरवत आहे. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटप अजून झाल्या नाही. कोण किती जागा लढवणार यावर महाविकास आघाडीत अंतर्गत कलह सुरूच आहे. प्रकाश आंबेडकर देखील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसवरील नवीन ऑफर दिली. त्यामुळे ठाकरे गट आणि वंचितमध्ये दरी निर्माण झाली आहे का, असा प्रश्न देखील यावेळी निर्माण होतोय.
ठाकरेंबद्दलची आता अलीकडली जी भूमिका आहे, कदाचित तुमच्यामध्ये जे दरी निर्माण झाली, कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का?
बोलणी झाल्यानंतर मग आम्ही काय करायचं ते ठरवू ना.
तुमचा उमेदवार जो तुम्ही तुमच्या मनात होता चंद्रहार पाटील, तो ठाकरेंनी पळवला आणि ठाकरेंबद्दलची आता अलीकडली जी भूमिका आहे, कदाचित तुमच्यामध्ये जे दरी निर्माण झाली, कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का?
माझा माझं म्हणणं असं आहे की आम्ही जिथे असताना चर्चेलाच बसलो नाही, आमच्याला असताना हँडओव्हर केला जातोय, तिथे असताना दरी येण्याचा प्रश्नच नाही आहे.
यारने ही लूट लिया घरी यार का, अशी भावना कुठं आहे का म्हणलं दोन पक्षांच्या मैत्रीत?
चंद्रहार हा काही ज्याला आपल्याला म्हणता येईल की इश्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
युतीचे शेवटच्या घटकेपर्यंत दरवाजे उघडे आहेत वंचितचे.
माझे उघडे आहेत.